कर्नाटकातील बेळगाव शहरात एक धक्कादायक घटना घडली. एका घरात 29 वर्षीय तरुणाने 20 वर्षीय तरुणीची हत्या केली. हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आरोपी प्रशांत आणि पीडित मुलगी ऐश्वर्या यांचे काही दिवसांपासून प्रेमसंबंध चालू होते. प्रशांतला ऐश्वर्या खूपच आवडायची, म्हणून त्याला ऐश्वर्यासोबत लग्न करायचे होते. यासाठी त्याने ऐश्वर्याच्या आईला देखील सांगितले, परंतु तुझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही म्हणून आईने प्रशांतला नकार दिला होता. 5 मार्च रोजी प्रशांत हा ऐश्वर्याच्या मावशीच्या घरी आला, जिथे ऐश्वर्या राहत होती. तेव्हा तिथे तो विषची बॉटल घेऊन आला. त्याने ऐश्वर्यावर लग्नाचा दबाव टाकला, परंतु ऐश्वर्याने त्याला लग्नासाठी नकार दिल्याने दोघांमध्ये वादावाद झाला. तेव्हा प्रशांतने ऐश्वर्याला बळजबरीने विष पाजण्याचा प्रयत्न केला. ऐश्वर्याने त्याला विरोध केला असता खिशातील चाकू काढून त्याने ऐश्वर्याचा गळा चिरला. त्यानंतर त्याच चाकूने स्वतःचाही गळा चिरला. यात ऐश्वर्या आणि प्रशांतचा जागीच मृत्यू झाला.